नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत भेंडीची भाजी. मसाला भेंडी आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे बाजारामधून. ती स्वच्छ धुवून अशी ती कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कट केल्याच्या नंतर आपण भेंडीला मसाले लावून घेणार आहोत. त्यासाठी मी एक लिंबूचा रस काढून घेतलेला आहे, तो ॲड केलेला आहे. त्यानंतर मी इथे हळद टाकून घेणार आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, अर्धा चमचा मिरची पावडर. आता हे मसाले आपल्याला भेंडीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे. मसाले आपले भेंडीला पूर्ण लागले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचे. हे बघा, मसाले मिक्स केल्यानंतर इथे मी कढई तापत ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करणार आहे. तेल आता आपले इथे गरम झालेले आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढईमध्ये मोहरी, जिरे ॲड करून घेणार आहोत. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण इथे मसाले ॲड करणार आहोत. मसाल्यामध्ये अर्धा चमचा धनजिरा पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि 2 चमचे मी इथे डाळीचे पीठ ॲड केलेले आहे. ते छानपैकी मिक्स करायचे आपल्याला. बघा, इथे आपले मसाले छानपैकी मिक्स झालेत. त्यानंतर आता भेंडी टाकून घेणार आहोत आपण. भेंडीही आपल्याला मिक्स करून घ्यायची छान. पूर्ण मसाले जे आपण कढईमध्ये करून घेतलेले आहेत ते छानपैकी आपल्याला ह्या भेंडीला मिक्स करून परतून घ्यायचे. हे बघा, आपले मसाले इथे परतलेले आहेत. तर आपण थोडी भेंडी साईडला करून याच्यामध्ये तेल टाकून अद्रक लसूणची पेस्ट आपण इथे फ्राय करून घेणार आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायची आपल्याला, ही तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. बघा, इथे अद्रक लसूण आपला छान फ्राय झाला आहे. तर आता तो भेंडीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भेंडी शिजण्यासाठी इथे एक अर्धा कप पाणी टाकून घेणार आहे आणि थोडंसं आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ जाईल एवढं अशा पद्धतीने झाकण ठेवून शिजवून घ्यायची. हे बघा, मी अशा पद्धतीने थोडी शिजवलेली आहे भेंडी. इथे तेल सुटलेलं आहे, आपली भेंडी छानपैकी फ्राय झालेली आहे.
bhindi fry झाल्यानंतर आपण इथे थोडं शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून घेणार आहोत. आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट मी ॲड केलेला आहे. शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे भेंडीमध्ये. हे बघा, मी झाकण काढून तुम्हाला दाखवते. इथे आपली भेंडी बनून तयार आहे. एकदम टेस्टी अशी भेंडी आपली इथे बनून तयार आहे. झटपट बनणारी रेसिपी मी तुम्हाला इथे आज बनवून दाखवली. मी आता ही प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, खूप छान दिसते, तशी टेस्टला पण खूप छान झालेली आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा बनवून बघा.